नमस्कार आणि सलाम. मी प्रथमेश आणि इंडी जर्नलच्या या नव्या कोऱ्या शोमध्ये मी आपलं स्वागत करतो. सहा जून रोजी इंडी जर्नलला सात वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त घेऊन येत आहोत तुमच्यासाठी सारांश हा दैनिक कार्यक्रम. यामध्ये आपण रोजच्या घडामोडींची माहिती, त्याबरोबरच त्यांचं विश्लेषण आणि एकूणच तुमच्या आमच्या जगण्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा सारांश सांगणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या भागाची. आजचा आपला विषय आहे ठाण्याच्या मुंब्रा स्थानकाजवळ घडलेला रेल्वे अपघात. आज म्हणजे सोमवार नऊ जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अर्थात सी एस एम टीकडून कसाऱ्याकडे जाणाऱ्या एका जलदगती लोकल गाडीच्या दारात लटकलेल्या प्रवाशांची उलट बाजूने येणाऱ्या लोकलमधल्या लटकणाऱ्या प्रवाशांशी धडक झाली आणि यामध्ये आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ जणांचा मृत्यू झाला. यानंतर सोशल मीडियावर फिरणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये रेल्वे रुळांच्या मधल्या भागात अनेक प्रवासी जखमी किंवा मृत अवस्थेत पडलेले दिसून येत आहेत. याबाबत माध्यमांना माहिती देताना मध्य रेल्वेचे मुख्य माहिती अधिकारी स्वप्नील धनराज नीला हे म्हणाले की मुंब्रा आणि दिवा स्थानकांच्या मध्ये ही घटना घडली. ही घटना दोन ट्रेनच्या धडकेची नसून फुटबोर्ड म्हणजे रेल्वे डब्याच्या दारात उभ्या असणाऱ्या प्रवाशांच्या धडकेची घटना आहे. रेल्वेच्या दोन ट्रॅकमध्ये किमान दीड ते दोन मीटर अंतर असतं. मात्र कधीकधी तीव्र वळण असलेल्या ठिकाणी गाड्यांचे डबे कलतात आणि हे अंतर कमी होऊ शकतं. हे सुद्धा या घटनेमागील एक कारण असू शकतं. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून मृतांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. आम्ही त्यांच्या घरच्यांच्या दुःखात सहभागी आहोत, तसंच जखमींना लवकरात लवकर आराम मिळावा ही ईश्वरचरणी प्रार्थना. मुख्यमंत्री फडणवीसांच्या तोंडी ही वाक्य गेल्या काही वर्षांमध्ये जितक्या वेळा ती बोलावी लागली आहेत त्यामुळे घट्ट बसली असावीत. सार्वजनिक सेवा सुविधा आणि बांधकाम यांचा ढासळलेला दर्जा, देखभालीचा अभाव, ध्येयधोरणांचा अभाव, गणलेले प्राधान्यक्रम अशा अनेक बाबींमुळे समृद्धी महामार्गापासून ते राज्यातील रस्ते, रेल्वे आणि जलवाहतुकीच्या ठिकाणी दर काही दिवसांनी होणारे अपघात आणि मृत्यू ही सामान्य बाब झाली आहे. त्याबद्दल अनेक गोष्टींची मांडणी करता येईलही, मात्र आजचा आपला विषय आहे रेल्वे अपघाताचा. भारतीय रेल्वे ही जगातल्या सर्वात जास्त वाहतूक करणाऱ्या रेल्वे जाळ्यांपैकी एक आहे. त्यातही Mumbai ची उपनगरीय रेल्वे सेवा ही अत्यंत व्यस्त आणि मोठ्या संख्येनं प्रवाशांची वाहतूक करणारी सेवा आहे. Mumbai उपनगरीय रेल्वेकडून दिवसाकाठी तब्बल पंच्याहत्तर लाख लोक प्रवास करतात. दर तीन मिनिटांनी सुटणारी एक गाडी आणि त्यांचं सूक्ष्म नियोजन ही खरं तर भारतीय रेल्वेच्या यंत्रणेचा आणि अभियांत्रिकीचा एक चमत्कारच आहे. मात्र तरीसुद्धा ए सी लोकलच्या अट्टहासापायी Mumbai तल्या साधारण लोकल गाड्यांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आली आहे. ही पूर्ण यंत्रणा एकाच शहरात वाढलेली प्रचंड लोकसंख्या, इतर सार्वजनिक प्रवासी साधनांची दुरावस्था आणि विकासाच्या Mumbai मॉडेल यांच्या दबावाखाली गुदमरते.
Mumbai शहराची रचनाच मुळात रेल्वेला केंद्रस्थानी ठेवून झालेली आहे. थोडंसं मागं जाऊया. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात रेल्वे यंत्रणांच्या लोकप्रिय होण्याआधी सामाजिक रचना नगरीय किंवा ग्रामीण एवढीच होती. उपनगर नावाची संकल्पना ही वेगवान आणि थेट प्रवास घडवून आणणाऱ्या रेल्वे यंत्रणेमुळे शक्य झाली. रोजच्या कामाची ठिकाणं राहत्या घरापासून दूर असणं त्यामुळं शक्य झालं. या प्रक्रियेला सबर्बनायझेशन म्हणतात. Mumbai आणि उपनगर हे अशा प्रकारे रेल्वे सेवेच्या भोवती वाढत गेलेल्या शहराचं समर्पक उदाहरण आहे. मात्र कोणतीही यंत्रणा कितीही सुनियोजित असली तरीही तिला संख्येच्या मर्यादा असतात. Mumbai शहराची लोकसंख्या आज घडीला दोन कोटींचा टप्पा ओलांडून गेलेली आहे. ग्रामीण भागात उपलब्ध नसलेला रोजगार, Mumbai च्या सोनेरी स्वप्नांची भुरळ आणि इथल्या मोकळ्या ढाकळ्या वावराची आस देशभरातून अनेकांना खुणावत असते. त्यामुळे ते धडपड करत, हाती कौशल्य असेल नसेल, काय करायचं हे ठाऊक असेल नसेल, तरीही या शहरात पोहोचून इथं आपला एक कोपरा शोधण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार चोवीस सालापर्यंतच्या एका आकडेवारीनुसार गेल्या वीस वर्षांमध्ये Mumbai च्या उपनगरीय रेल्वे सेवेतून प्रवास करणाऱ्या तब्बल एक्कावन्न हजार आठशे दोन जणांचा मृत्यू झाला. यात मध्य रेल्वेवर एकोणतीस हजार तीनशे एकवीस जणांचा तर पश्चिम रेल्वेवर बावीस हजार चारशे एक्क्याऐंशी जणांचा मृत्यू झाला आहे. यात मृत्यूचं कारण ठरलेल्या गोष्टींमध्ये चालत्या गाडीतून पडणं, रेल्वे रूळ ओलांडणं, रुळांच्या शेजारी असलेल्या खांबांना धडकणं ही प्रमुख कारणं आहेत. यातले सर्वात जास्त अपघात कल्याण, ठाणे, वसई आणि बोरिवली या परिसरात घडतात. दुसरीकडं Mumbai ची रेल्वे पाठोपाठची जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट सेवेचा टप्प्याटप्प्याने जीव घेतला जातोय. कधी काळी Mumbai च्या कानाकोपऱ्यात पोहोचणाऱ्या बेस्ट सेवेमध्ये आज फक्त दोन हजार सातशे अठ्ठावन्न बसेस उरलेत. त्यातल्या मात्र सहाशे एकोणचाळीस बसेस बेस्टच्या मालकीच्या आहेत. बेस्ट बसेसच्या उपलब्धतेचा वेळ Mumbai त अनेक ठिकाणी तब्बल अर्ध्या तासाला एक असा झालाय. त्यामुळे ही सुविधा संपवण्यात प्रशासनाला यश आलंय हे मान्य करायला हरकत नाही. आता येतो प्रश्न रोजच्या प्रवासाच्या खर्चाचा. Mumbai च्या रस्त्यांवर उपलब्ध असलेल्या सार्वजनिक वाहतूक सेवांचा प्रति किलोमीटर येणारा दर पाहूयात. बेस्टच्या सामान्य बस सेवेचा दर येतो एक ते दीड रुपये प्रति किलोमीटर. वातानुकूलित बसचा दर येतो दोन ते तीन रुपये किलोमीटर. Mumbai च्या नव्या कोऱ्या मेट्रोचा दर येतो सुमारे तीन ते चार रुपये किलोमीटर. रिक्षाचा दर येतो सुमारे चौदा ते सोळा रुपये किलोमीटर. काळ्या पिवळी टॅक्सीचं किमान भाडं एकतीस रुपये पहिल्या दीड किलोमीटरसाठी आणि त्यानंतर वीस पूर्णांक सहासष्ट रुपये किलोमीटर. ओला उबरसारख्या खाजगी टॅक्सीचा दर येतो अकरा ते वीस रुपये किलोमीटर. या सगळ्याच्या तुलनेत उपनगरीय रेल्वेचा दर येतो दुसऱ्या वर्गासाठी फक्त तीस ते पन्नास पैसे किलोमीटर आणि प्रथम वर्गासाठी अडीच ते साडेतीन रुपये किलोमीटर. आता या तफावतीमुळं स्पष्ट होतं की रेल्वे सेवा कशामुळं Mumbai च्या कष्टकरी जनतेच्या पाठीचा कणा आहे.
रेल्वे बोर्डानं आज झालेल्या घटनेनंतर तात्काळ पावलं उचलत म्हटलं आहे की उपनगरीय सेवेच्या गाड्यांना यापुढे स्वयंचलित दरवाजे अनिवार्य केले जातील. सध्या सेवेत असणाऱ्या गाड्यांचे दरवाजे बंद करण्याची सोय करण्यात येईल. तसंच निर्मितीमध्ये असणाऱ्या डब्यांना हे स्वयंचलित दरवाजे लावण्यात येतील. जगभरात मुख्यत्वे फक्त दक्षिण आशियाई देशांमध्ये आपल्याला उघड्या दरवाजांची प्रवासी रेल्वे अजूनही आढळते. भारतासारखंच रेल्वेमधून लटकणाऱ्या प्रवाशांचे फोटो आपल्याला बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तानमध्ये दिसतात. बाकी जगभरातल्या इतर विकसनशील देशांमध्ये सुद्धा उघड्या दाराच्या ट्रेन बऱ्याच काळापासून कमी करण्यात आल्या. मात्र प्रवाशांची संख्या आणि शहराच्या इतर सुविधांचा उडालेला बोजवारा यांचा मेळ फक्त इतक्या उपाययोजना करून भागणार नाही. Mumbai शहरानं त्याची पर्याप्त मर्यादा ओलांडली आहे. हे सत्य आता सरकारनं आणि धुरीणांनी स्वीकारायची गरज आहे. उपनगरीय भागांमध्ये रोजगाराच्या आणि शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध करून देणं, तिथं जगण्यासाठी सकस वातावरण तयार करणं ही सरकारची जबाबदारी नाही तर कुणाची? त्याचसोबत Mumbai मध्ये होणाऱ्या अमर्याद स्थलांतरावर सखोल चिंतन करायची गरज आहे. Mumbai नावाच्या स्वप्नाचं गौरवीकरण थांबवून विकेंद्रित विकासाचा पर्याय उभं करणं हा त्यावरचा एकमेव उपाय आहे. हे केलं नाही तर Mumbai मध्ये किड्या मुंग्यांप्रमाणे खालावत जाणाऱ्या मानवी जीवनाला आणखी खोलात जाण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तर हा होता आजचा सारांश. असेच आणखी एपिसोड्स बघण्यासाठी इंडी जर्नलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा indie journal.